हिवाळ्यात भरपूर प्रमाणात खाल्ली जाणारी ही भाजी. अहो, अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी टिफिनसाठी, घरच्यांच्यासाठी जर बनवली तर अगदी दुसऱ्या भाज्यांची म्हणजे मटणाची चवसुद्धा विसरून जातील अशी ह्याची आज आपण पावटा रस्सा भाजी पाहणार आहोत. या पद्धतीत जर तुम्ही ही भाजी बनवली तर नक्कीच या भाजीचे तुमच्या घरातले दिवाने होतील. पावटा ही वनस्पती शेंगवेल या प्रकारात मोडते. पावट्याच्या हिरव्यागार शेंगा असतात. मराठीत पावटा असं याला म्हटलं जातं. खूपच चविष्ट लागणारी ही भाजी. या भाजीची फुले पाहिली तर जांभळ्या किंवा पांढऱ्या रंगाची असतात आणि त्याची पाने ही लांब दांड्याची असतात. पावट्याचा देठ हा लांब आणि मऊ असतो. खूप छान प्रकारे ही भाजी आज आपण इथं बनवणार आहोत, अगदी अस्सल गावरान पद्धतीत. अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली तर नक्कीच तुमच्या घरातले पुन्हा पुन्हा ही भाजी बनवण्यासाठी आग्रह धरतील. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी इथं घरचाच पावटा घेतलेला आहे जो आमच्या बांधावरती आहे आणि याला जांभळ्या रंग रंगाची फुले असतात, कारण जांभळ्या रंगाचाच पावटा, रंगाच्या फुलांचा पावटा जो आहे तो चविष्ट लागतो. हे बघा, पावट्याला जरा थोडासा उग्रवास असतो, त्यासाठी आपण थोडंसं किंवा किडा वगैरे असतो पावट्यामध्ये, कितीही आपण व्यवस्थित नीट केलं तरी छोटे छोटे किडे जे असतात ते आपल्याला दिसत नाहीत. मग अशा वेळी काय करायचे, उकळता एक तांब्याभर पाणी करून नंतरच हा पावटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे व्यवस्थित नीट करून. तुम्ही बघू शकता मी हा पावटा इथे इतका व्यवस्थित स्वच्छ केलेला तरी देखील थोडीफार घाण जी आहे ती वरती आलेली आहे. आता पाच मिनिटे तसंच झाकून ठेवायचे. वाटणाची तयारी करूया. मी इथे एक जाळी घेतलेली आहे, त्याच्यावर आता मी मध्यम आकाराचे दोन टोमॅटो, मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत, जे मधून कट करून घेतलेले आहेत, त्याला कट मारलेले आहेत कारण ते व्यवस्थित रीतीने भाजावं म्हणून. एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे आपण काळं वाटणात आज इथं ही भाजी करत आहोत. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. छान प्रकारे आता मी इथं हे भाजून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही कांदा, टोमॅटो, खोबरं, कोथिंबीर, सुके मसाले घालायचे असतील म्हणजेच ड्राय जे कुठे तमालपत्र, लवंगा, मिऱ्या तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. आता मी इथं हे सर्व काही व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. टोमॅटोची साल अगदी अलगद बाजूला होतीये व्यवस्थित भाजल्यावर. आता वाटणाचं साहित्य, चार पाच लसणाच्या कुड्या, नंतर थोडंसं जिरं जे भाजून घेतलेलं आहे, हळद, हे असं छान प्रकारे याचं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि इथं मी काही छान प्रमाणात बघा घरगुती मसाले घेतलेले आहेत. पावडर मसाले, मीठ असेल, घरगुती मसाला असेल, हळद असेल, धनेपूड, काळा मसाला. आता मी एका कढईमध्ये तेल घालून घेणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला याच्यामध्ये काय घालायचं आहे, तेल व्यवस्थित तापलं की नंतरच आपल्याला याच्यामध्ये सर्वात प्रथम पावटा घालायचा आहे. पावटा छान असा तडतडला पाहिजे. हा एकदम कोवळा पावटा आहे, त्याच्यामुळे याची चव खूपच भन्नाट लागते. ही भाजी तुम्ही अशा प्रमाणात जर बनवली तर खूपच छान लागते. आता हळद आणि मीठ थोडंसं घालून हा पावटा एक मी पाच ते सहा मिनटं व्यवस्थित रीतीने परतून घेणार आहे. वाटण आपण खूप छान प्रकारे भाजून नंतर त्याची पावडर करून म्हणजेच वाटून घेतलेलं आहे अगदी व्यवस्थित. आता माझ्याकडे आज इथं कोथिंबीर अवेलेबल नाही आहे म्हणून मी याच्यात कोथिंबीर घातलेली नाही. तुम्ही याच्यात भरपूर प्रमाणात कोथिंबीर देखील घालू शकता आणि खूप छान टेस्टला लागते कोथिंबीर घातल्यावर वाटणात. आता अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, अर्धा चमचा मोहरी आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. नंतर केलेला मसाला. आता हे सगळं मसाला जोपर्यंत या पावट्याला अगदी मिक्स होत नाही तोपर्यंत छान प्रकारे परतून घ्यायचे. ही भाजी जेवढा वेळ तुम्ही परतताल, जेवढा टाईम या भाजीला तुम्ही परतण्यासाठी देणार तेवढी ही भाजी सुंदर आणि टेस्टी होणार. आता मी इथं घेतलेले सगळे पावडर मसाले घातलेले आहेत. मीठ मी आधीच घातलेलं आहे त्यामुळं आता मिठाची काही आवश्यकता नाही आहे. आता व्यवस्थित रीतीने हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी जवळून जरी बघितलं तरी पावट्याची ही तुम्हाला भाजी कशी दिसतीये, पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी आजची आपली भाजी आहे. नक्कीच अशी गावठी पद्धतीत तुम्ही ही भाजी बनवा. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यात पाणी ॲड करू शकता. तुम्हाला जास्त घट्ट पाहिजे की पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यात पाणी ॲड करू शकता. आता बघा व्यवस्थित रीतीने मी मिक्स करून घेतलेला आहे. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून ही भाजी आपण आज इथं बनवत आहोत. हे बघा एक सात ते आठ मिनटं छान प्रकारे ही भाजी उकळलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी जवळून जरी पाहितली तरी खूपच मस्त ही अशी आजची आपली पावटा रस्सा भाजी दिसत आहे. खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीत जर ही भाजी बनवली तर नक्कीच तुमच्या घरचेच काय शेजारचे देखील वासाने विचारायला येतील की आज कुठली भाजी बनवली आहे. तर तयार आहे मस्त अशी आपली आजची ही गावरान पद्धतीत पावटा रस्सा भाजी, तेही अगदी वाटणाला कुठल्याही तेलाचा वापर न करता अगदी काळ्या मसाल्यात.
बघा, एकदम मस्त थिक आणि टेस्टी. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी पावटा रस्सा भाजीची कशी वाटली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि माझी ही पावट्याची रस्सा भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.